तर रामकृष्ण हरे माऊली, मी तुमचा ब्लॉगर सम्या. आज आषाढी एकादशी असल्यामुळं आम्ही जाणार आहे पंढरपूरला. शेवटपर्यंत ब्लॉग बघा, ब्लॉग खतरनाक होणार आहे. सकाळ सकाळ बारी लवकर उठून गाड्या काढून घेतल्या. मी आणि शुभम आणि पीके अशा दोन टू व्हीलर होत्या, आम्ही चौघ जण होतो. आता जायचं म्हणलं पंढरपूरला, न कुठं थांबता न कुठं टाइम वेस्ट करता डायरेक्ट आम्ही आलो पंढरपुरात. पंढरपुरात म्हणजे सांगोल चौकात लावली गाडी. गाडी काय आत जात नव्हती आपली, तिथंच पंपावर लावली. पार्किंगला पन्नास रुपये दिले त्याला. आता इथून जायचं म्हणलं चालत. आता आम्ही जाणार होतो अगोदर मठात, रायाजी महाराजांचा ढालगावचा मठ. तिथं जायचं थांबायचं म्हणलं, तिथं भैया आला होता. तिथं गेलो, फराळ वगैरे केलं. भैया आणि भैयाची टीम आलती मुंबईमधून, मग त्यांच्या बरोबर थांबलो तिथंच. तिथंच एक दोन तास झोपून घेतलं. भैया म्हणला जाऊ तीन वाजता दर्शनाला, आता झोपून घ्या म्हणला. बरं चालतंय म्हणलं. बाराला झोपलेलो, डायरेक्ट तीनला उठलो. तीनला उठल्या उठल्या डायरेक्ट तुकाराम महाराजांच्या मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं. तिथंच आपल्या मठाया पुढं तुकाराम महाराजांचं मंदिर होतं, तिथंच दर्शन घ्यायचं म्हणलं. आणि मग तिथनं खाली जायचं म्हणलं चंद्रभागाला. मग तिथंच दर्शन वगैरे घेतलं. मग तिथं पालखी येणार होती तुकाराम महाराजाच्या मंदिरापुढं, म्हणून तिथंच थांबलो थोड्या वेळ. थोड्या वेळात लगेच पालखी आली बघा. गर्दी किती आहे बघा तुम्ही, नुसती गर्दी बघा, एवढी भयानक गर्दी आहे बघा. तरी सकट भया आत आपला पालखीत गेला बघा दर्शन घ्यायला. कसं करायचं सांगा आता. तुम्ही म्हणचाल त्याला पालखीत कसं काय जाऊ दिलं. वशिला हो वशिला, दुसरं काय. तुकाराम महाराज या पालखीचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललो डायरेक्ट चंद्रभागेला. तिथं जाऊन म्हणलं आता काय, तिथलं पण दर्शन घ्यायचं म्हणलं निवांत रिलॅक्स, लय टेन्शन घ्यायचं ना. भया होता संग, भयाला घातला पुढं, काढ म्हणलं शॉर्टकटनं वाट कुठनं. तर बघा हे कुठनं कुठनं न्यायला आलाय काय माहिती कडे, शॉर्टकट वाट जरा ह्याला माहिती आहे हो. वारीला येतोय सारखाच हो, आम्ही कवा नाही ते येतोय. शॉर्टकट रस्ता काढत काढत आम्ही पोचलो चंद्रभागेवर. तुम्ही नुसतं पब्लिक बघा, गर्दी किती आहे बघा, भयानक गर्दी, सांगायचं कामच ना. लय म्हणजे लय बेकार गर्दी. तुमच्यातलं वारीला कोण कोण आलतं त्याने नक्की कमेंट करून सांगा बरं का. गेलो बघा नदीवर, दर्शन वगैरे घेतलं. नदीवर गेल्यानंतर काय लय भारी वाटत होतं. दर्शन वगैरे झालं, नंतर ना टाइम आला टिळा लावायचा. नंतर ना एक बारकं पोरगं आलतं बघा टिळा लावायला. सर्वांनी टिळा लावून घेतलं.
हो का, ह्यानं टिळा लावलाय बघा, मगाच लावलेला आणि त्या बारक्या पोराला पैसे दिला नाही बघा. कांड आम्ही एकाकडे लावलो गे बर. मग म्हणत होतो पूस त्याला टिळा. बारकी बारकी पोरं दहा वीस रुपयासाठी ते टिळा लावती. हे असले छछुंदर लोक हाय आके आके ऐसा कर जाते. तुम्हाला वारीला येऊन कसं वाटते?
हे एक नंबर. आयुष्यात वारी करावी माणसाने, बस शब्दच नाही वारीला.
प्रश्न दुसरा, तुम्ही त्या बारक्या पोराला टिळा लावलेला पैसे का दिले नाहीत?
बर. त्याला त्याला दिलोय मी पन्नास रुपये दिलोय, पण ते खोटं बोलायलाय.
दिलंय रे म्हणा.
तर राहिला विषय भावांनो पैशाचा. पैसे तर काय भैयान दिलंच होतं, पन्नास रुपये दिला होता बाबांनो भैयान.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
बरं, तुम्ही मुंबईमधून आला हा?
बर हा.
पाचशे किलोमीटर वरून. तुम्हाला इथं येऊन काय भेटलं?
इथं येऊन अगर बघायचं असेल तर माझा विठुराय आहे इथं. अगर खरंच सुख पाहिजे, खरंच समाधान पाहिजे, तर एकदा पंढरीची वारी करून बघा, एकदा विठ्ठलाचं दर्शन घेऊन बघा, मग कळेल तुम्हाला. रामकृष्ण हरी.
जसं नदीपासून वर निघालो मंदिराकडे जायला, एवढी भयानक गर्दी होती तिथं तर सांगायचं कामच नाही हो. गर्दीमधनं श्वास घ्यायला सकट येणार नव्हता.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. श्रीराम. वर हात करा माऊली, आता वर हात करा, खाली नको हात माऊली. मला कळत नाही तुम्ही खाली हात का करताय, त्याच्या मागे शास्त्र आहे माऊली, विचारा कधीतरी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. वर हात करून, वर हात करून माऊली. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल नामाचा गजर करत करत दर्शन घेतलं. मग तिथनं आलो आम्ही नंतर ना मठात. आता इथनं जायचं म्हणलं डायरेक्ट आपण घरी. भैया जाणार होता मुंबईला, इथून आपण जायचं आता आपल्या घरला. ते म्हणतात ना, वारीला आल्याशिवाय वारीचं सुख कळत नसतंय, तसंच काय तर झालं. एवढं भारी वाटत होतं जाताना, पण माघारी येताना माघारी येऊ वाटेल नव्हतं. नंतर ना भैया गेला डायरेक्ट अक्कलकोटला. अक्कलकोटनं मधून जाणार होता मुंबईला. इथंच आपला ब्लॉग थांबवूया. तुमच्यातलं कोण कोण वारीला आलतं ते नक्की कमेंट करून सांगा बरं का. आता ह्याच विषयावर आपण सिनेमॅटिक व्हिडिओ अपलोड करणार आहे, ते बिन बघण्यासाठी फॉलो तेवढं करून घ्या. ते व्हिडिओ आपण सेपरेट अपलोड करू.